पिठलं का?
हातात लावू नका फक्त. लक्ष्मीपूजन आहे. मी पण अशी मस्त रेडी झाली आहे. गाईज, आज लक्ष्मीपूजन आहे. मी पण अशी मस्त रेडी झाली आहे आणि हे पाणी म्हणजे हे धुवत आहेत गाड्या आणि आमचं ट्रॅक्टर वगैरे आणि घर देखील धुवून घेतलंय, अंगण वगैरे सगळं छान वाटतंय. अभ्यंग स्नान केलं आणि मस्त आता आम्ही हे असं साफसफाई स्वच्छता चालू आहे इथे. <laughs>
यावर्षी जिम्मेदारी आपल्यावरती आहे ना.
हा, गेल्या वेळेस पण आपल्यावरच होती जिम्मेदारी. आज दिवाळी असल्यासारखं वाटायली ना आई?
कशामुळं?
सकाळी फटाके फुटले ना, सकाळी फटाके फुटले ना.
हा? हो.
ही आपल्या लग्नातली तुळस आहे बघा, माझ्या आईने दिलेली. आता काही खरं नाही बाबा. आवडल्या पण त्या मस्त आली ना डिझाईन.
हो, डिझाईन छान आहे.
हम्म, मला पण आवडल्या.
हम्म. हे तीन तीन हार कशाला बनवले?
तीन तीन हे आपल्याला तोरणसाठी बनवले, तिकडून एक इकडून एक, आणि हे देवघराला आणि हे गाडीला बनवते आणि ट्रॅक्टरसाठी तर रेडीमेड आणलंय.
हां,
हम्म, आणि फुलांची रांगोळी काढून उरलेले.
बर.
चालेल.
सरस्वती निवास आहे ना, सरस्वती निवास अं, म्हणलं की मला माझ्या आजीची आठवण येते, कारण माझ्या आजीचं नाव सरस्वती आहे, आईच्या आईचं.
कोणाच्या? हां,
हां,
आमच्या पण.
त्यामुळेच तुमच्या पण त्यामुळेच.
हां, लवकर
किती छान वास येतो ना सडा टाकताना.
घे ना मग.
खरंच किती मस्त वाटतं. मला तर इतकं छान वास येतो ना. इथं तर काही नाही, मातीचं तर किती छान येतं.
ब्लॅक कलर कशाला आहे?
नजर लागून आपला दिवा.
कलर भरतोय.
पटपट भरा की.
भरतात ना.
आई ना तर खूपच पटपट भरते.
पेटलं एक.
पेटलं.
पुढे या आत्या, पुढे या.
भुईचक्र पेट. कस कसं पेटतं ते? हं.
ते आपलं आपलंच लागलं. भुईचक्राची भीती वाटते आधी.
काही नाही होत, पेटव हे ना.
नाही हो, मला भुईचक्राची भीती वाटते.
नाही होय, हे कर लाव.
हा दिवा लावते, दिव्याला लावू.
अरे
नाही येतो, तुम्ही लावा तसं. भुईचक्र लावा. हातात लावू नका फक्त, पळवू नका. दिवा लाव,
हे का दिवा आणि इकडे दिवा होते तो दिवा आहे.
दिव्यालाच लावा, जाऊ द्या. हम्म थांबा, झाड लावू दिव्याला.
आई लावत असते आता बघ.
हा आता कसं भुईचक्रच राहिले.
जस काय लईच अति संकट आहे आपल्यावर. ते पेटवल्याशिवाय आपल्याला भाकरीच नाही उद्या.
उठा आई, उठा. माग चला.